तर आज आहे मुक्ताचा बर्थडे, तर मुक्ताच्या बर्थडेसाठी चाललो. आता संध्याकाळ बर्थडे तिचा, तर तयारी वगैरे झाली. तर चला
घालून घे ना ताऊ.
बघा ती मुक्ता किती मजा करते.
हा, अंशुला पाठवून द्या जाऊ ताई 7:30 वाजता.
मुक्ताचा ड्रेस, मुक्ताला ड्रेस आणला मी.
उठायचं पोरं लागतील मग तयारी करशात का?
हॅलो.
तर <laughs> बघा कशी करते ती येड्यासारखी. आमच्या आजी बसले, ताऊ बसली. आता चालू आम्ही थोड्या वेळा पहिले, स्वयंपाक चालू आहे. तिला ड्रेस दाखवते ते कुठे पण ओढते.
स्वयंपाक
बघा छान आहे का मुक्ताचा ड्रेस?
व्यवस्थित दाखव ना का हो.
तो जास्तच मोबाईलमध्ये लाईट लाईट दिसतोय.
हॅलो, श्री दादाला पाठवून द्या जाऊ मी 7:30 वाजता हॉटेलला.
तर स्वयंपाक चालू आहे आमचा. मटकीची भाजी करायची आहे आणि डाळ झाली, भात झाला, इथे मिरचींची भाजी झाली. बराच स्वयंपाक चालू आहे आमचा. उपवास आहे, उपवासासाठी वेगळं, उपवासासाठी साबुदाणे करणं चालू आहे. भात झाला, डाळ झाली, मिरचींची भाजी झाली, आता मटकीची भाजी चालू आहे. आणि इथे साबुदाणे टाकलेले आहेत उपवासासाठी. 3 जणांचे उपवास आहेत. काही पुरी बनवायची आहे, तर स्वयंपाक चालू आहे आमचा. हे आमच्या दिराणीबाईचं घर आहे, माझ्या जाऊचं बाईचं घर आहे. तर मुक्ताच्या बड्डेला आलोय आम्ही. तर खूप पसारा दिसतोय ना किचनमध्ये. तर स्वयंपाक चालू आहे आमचा. हे मटकीची भाजी, मला भाजी करायला सांगते, तर म्हटलं चला भाजी करून घेऊन पटापट आवरायचं आहे. अजून बाहेरचे जण बऱ्याच जणांना सांगितलेलं आहे, तर पाहुणे आले की मग अजून आम्हाला कामं सुचणार नाही. तर म्हटलं चला पहिले मी आता भाजी करून घेते. स्वयंपाक चालू आहे.
हा मग चालेल.
ती करते शेंगदाणे करते, ती मी भाजी करते, दोघी मिळून पटापट करतोय आम्ही.
फोकस वाढवायचा पसारा दिसायला.
तर बघा मी मस्त मुक्ताजवळ बसलेली आहे. आमचा स्वयंपाक चालू होता. आता भाजी वगैरे केली मी, पुऱ्या लाटायच्या आहेत, पुऱ्या तळायच्या आहेत. तर मुक्ताने मस्त छानसा ड्रेस घातला बघा, मस्त बेल्ट लावला तिने भारी. मस्त तयारी झाली तिची. भाजी झाली, आजी बसलाय आमच्या.
म्हणा नाव.
तर तयारी चालू आहे, सुषमाची पण झाली आता.
हा ते उठून. हॅलो, सेम मॅचिंग मॅचिंग आहे आम्ही बघा, दोघी देराण्या जेठाण्या.
तिचे साडीचा कलर आणि माझ्या <laughs> मॅचिंग मॅचिंग घातलेलं आहे.
मॅचिंग घातलेला आहे.
पडून येईल बरं का.
आजीने पण मस्त छान साडी घातलेली आहे.
नाही ग, चांगलं पॅक आल.
तर स्वयंपाकाची पण गर्दी आहे, पाहुणे येऊन जातील ना मग, त्यामुळे आमची तयारी चालू आहे पटापट. आणि भाजी पण झाली, तर मटकीची भाजी केलेली आहे, जास्त जण असल्यामुळे मस्त.
जाऊ का कमी
आणि आता आहे ना आपण परत तरी येण्यासाठी मसाला आहे ना आपण तेलात टाकून घेणार आहे. मग खूप छान अशी भाजीला तरी येते. मटकीच्या भाजीला एवढं दिसत नाही ना, त्यासाठी करावं लागतं असं. तर असं करून आता आहे ना गरम तेल केलेलं होतं मी आणि आता हे मसाला टाकून दिला आहे आणि आपण हा नंतर टाकणार आहे. तर खूप छान अशी भाजीला तरी येते. तर मस्त होते.
कोथमीर बिथमीर टाकायची का?
हा कोथिंबीर बी टाकायला,
अजून पाहिजे ना मग बाकीचं देऊ का?
तर कोथिंबीर हा थोडी द्या अजून. तर आई पण मदत करताय, काय लागतं काय नाही बघताय आई ते पण. तर
बस का?
वरून टाकायला बस.
मस्ती देतात ते.
आता आपला बराच स्वयंपाक झालेला आहे, फक्त पुऱ्या करायच्या आहेत गरम गरम आणि आपला बर्थडे करायचा आहे.
हो, पुऱ्या करायच्या.
बर्थडे झाल्यानंतर आता अर्ध्या पुऱ्या करून घेतो, कसं पाहुणे आले मग गर्दी होऊन जाईल.
या वाटाणा
केक किती छान आणला, मस्त डॉलचा केक आहे,
तुम्ही एकदा
भारी वाटतोय ना.
तुझी पुडी बाई जाई ताव देम ती पुडी.
हॅलो
तर आत्ताच केक आणला, खूप छान वाटतोय ना, मस्त डॉलचा बनवलेला आहे.
हॅलो
मस्त आहे ना.
फ्रॉक ते तिला नेकलेस वगैरे सगळंच घातलेलं आहे, कसं छान बनवलेलं आहे. मागून पण क्लचर लावलेला आहे.
मग तू हुशार आहे बाई ती बरं. असा जर कोणाचा जर ऑर्डर आली ना तर तो कप कप राहत नाही का?
चिवडा खाती?
आज कशाला पेपर होता?
इंग्रजी चांगलं आहे बरं का मावशी, इंग्रजी चांगलं आहे बरं का.
हा? मग एकदम हुशार आहे.
ट्रान्सलेशन.
ठेवणार इथं एक वाटी मा काही
हा.
ते मुक्ताला लावू द्या ना.
लाव तू, लाव.
तुम्हाला चुकतं की
मावशी ते राहू दे, राहू दे.
नाही, थोडी उंच पाहिजे होती तिला.
हा, दिसत नाही ना हो.
पण ती उंच उंची जास्त.
आई, तुम्ही ना मध्ये उभं राहून घ्या, ताट धरून घ्या नुसतं जा.
मस्त.
काय मासा नाही पाहिजे होता का?
नाही, बाकीचा दुसरा बी ज्याला तुला मधू बी आहे.
मामीची फरमाईश होती डॉलवालाच केक पाहिजे बुवा, असं होतं ते.
नाही, आम्ही बनाय भेटला असं. ती
हा
हा.
एक्सायटेड आहे जास्त.
हा, थांब, आपे काय नाही हा.
ते आजी बाबा म्हणत पूजा.
तू दादा, तू इकडे ना.
तू पप्पांकडे जा रे मिठू.
हा, तू पप्पांकडे जा. हा बघ, हा तिकडून बघ. हा बस.
तोड मग टाक बबलू दादा, थोडेस ना आकडे.
हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. घे, घे, घे.
मी असं करू ते कसं मी इकडे थोडीशी बटेरी.
केक हा. तिकडे बघ. Happy.
Happy birthday. God bless you. Happy birthday. Happy birthday. हा का? ओके.
दोघी बहिणी.
इकडे बघ, इकडे इकडे
इकडे फोटोकडे बाय.
इकडे बघ ना तू.
हा, झालं, 5 मिनिटात पाठवते. मला हेच पाहिजे, हेच पाहिजे.
इकडे.
भरलेली आहे.
तिथं पाणी तर दिली होती कांटी ऑर्डर.
हो, मयंकच्या मम्मीला.
कांटी बरे म्हणा.
हा बाबा.
हे ठेवून देऊ ना आपण पहिला.
आता जेवणाला सुरुवात करताय, तर जेवणाला बसवायचंय, ताट करायचे.
तेजसने बी चांगली होती बरं का.
एक घ्या.
ॲम्ब्युलन्स बी भारी होती बरं का ती.
घ्या ना काका, आता एवढी एवढी
नाही ना, नाही ना, बस ते मला.
व्हिडिओ करते का? तुला देऊ दादू? तुम्हाला देऊ बेटा? काय?
एक आहे ना, ते त्यांना पडणार नाही शेवटी शेवटी सुद्धा बरं का.
नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर रात्री ना खूप उशीर झाला घरी यायला, तर त्या माझा मोबाईल ना तिथंच विसरून गेली होती मी. घाईघाई झाली खूप, 11 वाजून गेले होते आम्हाला घरी यायला. तर मोबाईल ताऊकडेच राहिलेला होता, ताऊ राहून गेलेली होती ना. आता सकाळी आणला ताऊने. तर रात्री काही शो म्हणजे व्हिडिओ बनवला नव्हता मग मी. तर रात्री खूप उशीर झाला, 11 वाजून गेले होते. बरेच पाहुणे होते, जेवण वगैरे झाली. त्या पाहुण्यांना म्हणजे माझ्या मावस सासू ते होते, मावस नणंद ते होते, त्यांना यायला उशीर झाला. तर जेवणं झाली, मग बराच टाईम झाला, भांडे वगैरे आवरले. मग आमचे म्हणजे सगळ्यांचे जेवणं ते माणसांची झाली, बाईंची झाली, नंतर मग भांडी झाली, सगळे कामं आवरून येणं आली ना मग 11 वाजून गेले होते. तर नंतर काही व्हिडिओ घेतलाच नाही. तर म्हटलं चला आता. आणि खूप छान असा बड्डे झाला मस्त मुक्ताचा. तर म्हटलं आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.